परिषद प्राथमिक शाळा शहर टाकळी येथे दीपावली सुट्टीचा शेवटचा दिवस असल्या कारणाने आकाश कंदील बनवणे व ग्रीटिंग बनवण्याची कार्यशाळा श्रीमती निकाळजे मॅडम आणि बलपे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती. त्यासाठी मुलांनी खूप खूप सुंदर या ठिकाणी आकाश कंदील बनवताना दिसत आहे. तर शाळेचे मुख्याध्यापक श्रीयुत फुंदे सर यांनी या कार्यशाळेविषयी आपल्याला मार्गदर्शन करावे असे आपण सर्वांच्या वतीनं त्यांना विनंती करूया.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शहर टाकळी चालू शैक्षणिक वर्षातील संकलित चाचणी एक ही दिनांक दहा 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 दोन हजार पंचवीसला सुरू होऊन संपूर्ण विषय प्रात्यक्षिक कृती यासह संपूर्ण विषयाची चा सखोल चाचणी अशी सर्वांच्या वर्गांनी घेण्यात आली. त्याचबरोबर आजचा हा शेवटचा विषय आणि मुलांचा आवडीचा विषय कलेचा असल्यामुळं मुलांनी त्यात उत्स्फूर्त असा सहभाग घेतला. ओरिगामी ओरिगोगामी कृतीतून त्यांनी आकाशकंदील बनवणे, इतर साहित्यसुद्धा खूप छान असं प्रकारचं बनवलेलं आहे. सर्वांच्या त्या त्यांच्या कामी त्यांना सर्व शिक्षकांचं आणि सर्व मॅडम यांचंसुद्धा मोलाचं असं सहकार्य लाभलं आणि त्यांच्यातील कला, सुप्त कलांना गुण सहज दे देण्याचं कार्य या आकाश कंदील बनवण्याच्या कार्यशाळेतून घडलेलं आहे. आणि हा हसत खेळत सहज अध्ययन या कला आणि कार्यानुभवाच्या मार्फत होत असतं, ते या कार्यशाळेतून आज साध्य झालेलं आहे. आणि शेवटी सण आपला दीपावलीचा सुरू होत आहे. या सर्वां सणामुळं मी सर्वांना दीपावलीच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि या शु शुभेच्छा अशा देतो की त्यांना लक्ष्मीबरोबर धन्वंतरीची कृपासुद्धा त्यांच्यावर अखंड होवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि शाळेच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो.